नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले स्वागत करत आहे. आजचा तसे उद्याचा हवामान अंदाज आणि जी सिस्टीम तयार झालेली आहे त्याच्या नेमकं ते कुठं जाणार आहे आणि कसं येईल ह्या संबंधित थोडासा विचार. आज जी सिस्टीमची तीव्रता बऱ्यापैकी चांगली झालेली आहे, बऱ्यापैकी तीव्र झाली आहे, म्हणजे तिथं पावसाचे ढग अगदी तीव्रतेने दिसत आहेत आणि तिची तीव्रता समुद्रातच चांगल्या प्रकारे दिसत आहे. आणि याचा परिणाम म्हणून आपल्या भूभागावरती भारताच्या तापमान भरपूर वाढलेलं आहे. तापमान बऱ्याच अंशी काल सांगितल्याप्रमाणे 30 28 30 28 30च्या आसपास काही ठिकाणी जास्तच तापमानची नोंद झालेली आहे. आणि इकडे पश्चिमी आवर्तन जे आहे जम्मू काश्मीरला काल आलेलं होतं, तेच जम्मू काश्मीरच्या पूर्व दिशेला सरकलेलं आहे. त्यामुळे ते चीनच्या साईडला ते निघून गेलेलं आहे, नेपाळ चीनच्या साईडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी सिस्टीम आहे तयार झालेली आहे ती सिस्टीम अजून ती समुद्रातच आहे आणि त्याचं ट्रॅकिंग बघायला गेलं तर असं दिसते की बाबा एकच मॉडेल दाखवत आहे GPS, तेच मॉडेल दाखवत आहे की बाबा ते आता जे महाराष्ट्राच्या किंवा कर्नाटकच्या सीमेलगत येईल. तोपर्यंत जोपर्यंत पुढे सिस्टीमचे माहिती सांगण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अजून जर सबस्क्राईब केला नसाल तर. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या काहीसा ढगाळ हवामान स्थिती होईल असंही हे मॉडेल दाखवत आहे. आणि या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर काहीशी ढगाळ परिस्थितीसुद्धा कर्नाटकातून जास्त वाढेल, मुंबईत आणि महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी ढगाळचं हवामान वाढेल. सिस्टीम हे दुपारी 12च्या आसपासचं हे एक इमेज आहे दुपारचं उद्या. ते सिस्टीम साधारण विस्तारित आणि बऱ्यापैकी दिसत आहे आणि ते जवळजवळ म्हणजे भारताच्या किनारपट्टीपासून थोडंसं लांब आहे, पण थोडंसं जवळ आल्यासारखं म्हणजे कमी दाब क्षेत्रसुद्धा मालेच्या आसपास म्हणजे तिथंच जवळच कोट तयार होताना दिसत आहे, म्हणजे काहीशा अंतरावरती. परवा दिवशी म्हणजे 2-3 दिवसांनं पाहायला गेलं, आता हे 6 तारखेपर्यंत आहे लक्षात घ्या. एक 2-3 दिवसांना पाहायला गेलं तर केरळच्या दिशेला एक सिस्टीम तयार होणार आहे आणि ते केरळच्या सिस्टीममध्ये ते रात्रीच्या सुमारास एक 8-9च्या सुमारास परवा दिवशी तयार होईल. त्यामुळं कदाचित ते आपल्या केरळच्या आसपास येण्याचा संभव असं दाखवत होतं, पण तसं काही दिसत नाही आहे. ते जे चक्रीचं सिस्टीम तयार झालेलं आहे कमी दाब अजून तिथं समुद्रातच आहे.
आणि परत त्याचं विस्तारित रूप एक त्याच्या दुसऱ्या दिवशी पाहायला गेलं तर विस्तारित तिथंच ते तयार होताना दिसतं आहे. आणि त्याचा टोक असा आपला महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या मधून थोडासा म्हणजे त्याचे ढगा सपोर्ट ढग असं तयार झालेलं दिसतंय. मंगलोर बेंगळूर म्हणजे कर्नाटकाच्या पट्ट्यातून एक ढगाचा पट्टा दिसत आहे. झाला तर स्थानिक वातावरण तिथं त्या परिसरात निर्माण होईल असं पण वाटत आहे. आणि इकडे किनारपट्टीला आपल्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीला थोडासा प्रभाव पडेल काहीसा, म्हणजे काही सिस्टीमचा प्रभाव नाही, ते स्थानिक वातावरण निर्मिती होईल. जी निर्मिती होणार आहे त्याच्या प्रभाव असणाऱ्या सिस्टीमचा डायरेक्ट प्रभाव पडला असता तर मुसळधार पाऊस पडला असता, पण तसं काही नाही, स्थानिक वातावरण निर्मिती होईल. त्यामध्ये वादळी वाऱ्यासकट कोणसं कुठंतरी पाऊस पडायची शक्यता पण वाटत आहे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पाहायला गेलं तर सिस्टीम हे तिथंच विरलेलं म्हणजे त्याचं कमकुवतपणा दाखवत आहे. आपल्या भारताच्या भूभागावरती थोडंसं परिणाम म्हणजे ढगाळ हवामान स्थिती झालेली आहे. काहीसं क्वचित हलका रिपरिप पाऊस अशा प्रकारचा पाऊस हे दाखवत आहे. उत्तर भागात थोडंसं काहीसं बऱ्यापैकी पाऊस आणि इकडं किनारपट्टी साईडला अरबी समुद्राच्या तिथं थोडंसं पाऊस दाखवत आहे. ढगाळ हवामान स्थिती आहे ती 3-4 तारखेला आपल्या महाराष्ट्रात होणार आहे. संपूर्ण मध्य प्रदेश, कर्नाटकसुद्धा तिथं होणार आहे. याचं विस्तारित म्हणजे काल मी ह्या जे दिलेलं आहे त्या ह्याचे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि पहा की कालचाही म्हणजे कालही तुम्ही पहा चर्चा झालेली आहे ह्याबाबत थोडीशी. इतकंच काय डायरेक्टली आपल्या भूभारता भागावरती, भारतावरती किंवा किनारपट्टीवरती मुंबई कर्नाटकच्या असं काय डायरेक्टली काय त्याच्या सिस्टीमचा प्रभाव नसेल, पण स्थानिक वातावरण जागोजागी निर्माण होईल एवढंच वाटत आहे.